भोसे फाटा येथे भीषण अपघात, बारा मेंढ्या एकदमच ट्रॅव्हल्सने उडवल्या, जाग्यावर मेंढ्यांचा मृत्यू. गोपीचंदच्या ढाण्या वाघाने तातडीने घटनास्थळी भेट देऊन नुकसान भरपाईचा दावा व संबंधित ड्रायव्हरवर कारवाई करण्याचा दिला आदेश. भोसे फाटा येथील यल्लमा मंदिराजवळ कागल जिल्हा कोल्हापूर येथील रहिवासी असलेले सिद्धराम ढोणे हा व्यक्ती कोल्हापूर जिल्ह्यात पावसाळा चालू झाला असल्याने मेंढ्या चरण्यासाठी सांगली जिल्ह्याकडे रवाना होत होता. पण एक भरधाव वेगाने ट्रॅव्हल्सने रस्त्यावरून जात असणाऱ्या मेंढ्यांना उडवलं. सदर ट्रॅव्हल्सचा नंबर डी डी शून्य एक एक्स सत्त्याण्णव सत्त्याण्णव हा असून सदर ट्रॅव्हल्स ड्रायव्हरवर मिरज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी सुभाष शेठ खांडेकर यांनी ड्रायव्हर लोकांना व गाड्या मालकांना चांगले झापले. सुभाष शेठ खांडेकर यांनी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना फोन करून तातडीने पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून देण्याची विनंती केली. यावेळी आमदार पडळकरांनी भरपाई लवकरात लवकर मिळवून देण्याची ग्वाही दिली. यावेळी सुभाष शेठ खांडेकर यांनी पावसामध्ये स्वतः उभे राहून संबंधित मेंढपाळाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केल्याने सगळीकडे सुभाष शेठ यांच्या नावाची चर्चा उडाली आहे. आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
सिद्धराम ढोणे, तालुका कागल, हे मेंढपाळ बांधव आता पाऊस पडल्यामुळं खाली भागामध्ये मेंढ्या चारायला जात असताना आज भोसे फाटीच्या अलीकडल्या बाजूला यल्लमा मंदिर या ठिकाणी या मेंढपाळांच्या मेंढ्या एम ए डी डी झिरो एक एक सत्त्याण्णव सत्त्याण्णव या ट्रॅव्हल्सनं बारा मेंढ्यांचा ऍक्सिडेंट करून या इकडे त्यांच्या मेंढ्यांचं नुकसान केलेलं आहे, मारल्या गेलेलं आहे. या ठिकाणी मी आत्ताच आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना फोन लावून या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आले, आता ते सहकार्य शंभर टक्के करणारच आणि आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करून या मेंढपाळांना न्याय मिळवून देणारच आहे. परंतु गेलेली जी रक्कम आहे, त्यांचं नुकसान झालंय, त्या नुकसानीचं भरपाई या ठिकाणी आम्ही त्यांना करून देणार. आणि वाहनधारकांना माझी एक सूचना आहे की तुम्ही रोडनं जात असताना तुम्ही टॅक्स भरलाय आम्हाला मान्य आहे, पण टॅक्स भरला म्हणजे रोड तुमच्या बापाचा नाही. राईट. रोड हा सर्वसामान्य जनतेचा आहे. टॅक्स भरलाय म्हणल्यावर त्या पद्धतीनंच तुम्ही वाहनं चालवायची. जर मेंढपाळ बांधव आता खाली जात असताना तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवलं गेलं पाहिजे, नाहीतर आला आणि चुरा करून जायचं म्हणजे तुमच्या बापाची जागीरदारी असल्यासारखं कुणीही वागता कामा नये. त्या भागामध्ये आता मेंढपाळ बांधव येत आहे आणि मेंढपाळ बांधवांना सुद्धा मा- माझी सूचना आहे की यापुढं तुम्ही सुद्धा कुठं काय या भागामध्ये जर काय तुम्हाला अडचण आली तर या राज्याचं नेतृत्व सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर तर आहेतच, परंतु त्यांचा जर चुकून नाही फोन लावला तर मी सुभाष खांडेकर, मला कधीही तुम्ही कॉल करा. धन्यवाद.